पैशांचा पाऊस न पडल्याने वादात गोळीबार, मध्यप्रदेशातील परप्रांतीय चौकडीला बेड्या. गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व शिरपूर तालुका पोलिसांची कामगिरी. पैशांच्या पाऊस प्रकरण तिघांवर जादूटोणा अधिनियमानुसार जिल्ह्यात पहिलाच गुन्हा. पैसे देऊनही पैशांचा पाऊस का पडला नाही असे म्हणत शेतकऱ्यांवर गोळी झाडण्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील पळासनेरच्या जंगलात शनिवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडलाय. यात सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात रविवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल झालाय. पैशांचा पाऊस आम्ही पाडू शकतो, त्यासाठी पैसे लागतील असे आमिष दाखविण्याचा अजब प्रकार शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारातील जंगलात घडल्याचे समोर आले आहे. पळासनेर शिवारातील जंगलात शेतकरी गुलजार सिंग पावरा आणि त्यांचा साथीदार या दोघांना नेण्यात आले. या ठिकाणी पैशांचा पाऊस पाडून दाखवितो, मात्र त्यासाठी पैसे द्यावे लागतील असे सांगण्यात आले. त्यासाठी पैसे घेण्यात आले. बराच वेळ होऊन देखील कोणत्याही प्रकारचा पैशांचा पाऊस पडला नाही. हा प्रकार शनिवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडलाय. पैसे देऊनही पाऊस न आल्यामुळे आमचे पैसे परत करा असे सांगितल्याचा राग आल्याने शिवीगाळ करत शेतकऱ्यांवर पिस्तूल रोखण्यात आली. शेतकऱ्यांसह त्यांच्या साथीदारावर गोळी झाडण्यात आली. मात्र अंधार असल्याने आणि गोळी झाडण्यापूर्वी ती चुकविण्यात आल्याने सुदैवाने शेतकऱ्यांसह त्यांच्या साथीदाराचा जीव वाचला. मात्र आपण पकडले जाऊ या भीतीने आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती शिरपूर तालुका पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना ही माहिती कळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना घटनास्थळी रवाना केले. पवार व त्यांच्या पथकाने घटनास्थळी शोध सुरू केला. मध्य प्रदेशातील सरहद्दीतून 4 जणांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. तर पोलीस येत असल्याचा अंदाज येताच एक जण पळून जाण्यात यशस्वी ठरला. पोलिसांचे पथक त्यांच्या मागावर आहे. गुलजार सिंग पारसिंग पावरा, वय 57 वर्ष, राहणार सलईपाडा, पोस्ट बोराडी, तालुका शिरपूर या शेतकऱ्याने फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार शिरपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी BNS 109(3)(5) भारतीय हत्यार कायदा कलम 527(1) प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कचरे करीत आहेत.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि 3 आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेरच्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी 1.5 लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे 1.5 लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण 4 आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय 50 बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधून अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. त्यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये 2 राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केले आहे आणि आज 4 आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे 2 लोक आहेत गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी स्थानिक पोलीस शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिरपूर.